हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे आलूची भाजी. तर बघा किती छान ते मी आज आलू आणलेत विकत. बघा किती छान दिसत आहेत, नवीन आलू आहेत आणि आलूची रस्सा भाजी बनवणार आहे मी. तर आता मी टाकते उकडायला आलू. तर उकडलेले आलू कमीच लागतात, तर इथे चार आलू टाकते मी. आणि बघा किती छान टोपली दिसत आहे. तर आता मी स्वच्छ धुवून घेते आणि याच्यामध्ये दुसरं पाणी टाकून शिजवायला टाकते. तर बघा आता छान धुतलेत स्वच्छ. आणि एक ट्रिक मी तुम्हाला सांगते आता माझी. मी जेव्हा पण आलूची भाजी बनवते तर त्या आलूच्या भाजीमध्ये सॉरी आलू उकळता वेळेस मी त्यामध्ये टाकते मीठ, कारण मिठामुळं खूप छान पटकन असे साल्टं निघतात. तर बघा आता इथे मी उकळायला टाकलेत आलू. बघा आता एवढं एवढं मी मीठ टाकून घेते त्याच्यामध्ये. आणि एक साईड मी आता बनवणार आहे भात. तर भाताचं पण अशा दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता मी आज बनवणार आहे आलूची भाजी आणि उकडून आलूची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी हा मसाला घेतलेला आहे बघा. तर आता मी इथे कांदा टाकते भाजायला. एक कांदा घेतलेला आहे मी. बघा मैत्रिणींनो, मी जास्त मसाला नाही आहे, कांदा कांदा खोबरं धने, थोडासा खडा मसाला आणि हे गरम खडा मसालाच, पण हा गरम मसाला आहे, म्हणजे आपण जे बिर्याणीमध्ये वगैरे टाकतो तर ते मसाले आहेत हे बघा. तर आता कांदा टाकून घेतला मी इथे. आता खोबरं टाकते त्यासोबत, छान भाजून घ्यायचं. कांदा आणि खोबरं भाजायला वेळ लागते, तर ते छान भाजून घ्यायचं. तर आता इथे मी खडे मसाले टाकते. आणि थोडंसं तेलसुद्धा टाकते.
तर खरंच हिवाळ्यातली मजाच वेगळी असते. सर्व भाजीपाला उपलब्ध असतो आणि आपल्या आवडीने आपण जे म्हटलं ते खाऊ शकतो. तर चला आता गरम मसालासुद्धा झालेला आहे. तर यात खडा मसाला भाजून घेतला आहे मी. तर हे आहे आजच्या आलूच्या भाजीचं वाटण. आपण जेवढ्या भाज्या वाटून घाटून करू तेवढ्या आपली टेस्टी भाज्या होतात. आणि कोणी कोणी नुसतं जे रेडीमेड मसाला असतो पाऊचचा तोच टाकतो, तर त्याने भाज्या एवढ्या काही चांगल्या होत नाहीत. तर बघा एवढा मसाला घेतलेला आहे मी. आता हा मसाला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर इथं आज मसाला कमीच आहे, त्यामुळे मग मी पूर्णच टाकते आता, कारण तसं थोडा थोडा निघत नाही. तर सर्वच मसाला एकसाथच टाकणार आहे. तर खूप सोपी आणि एकदम पटकन होणारी रेसिपी आहे. फक्त हे जे मसाला मी खडा मसाला घेतला आहे ते आपल्या घरामध्ये अवेलेबल पाहिजे. तर आता मी हे मिक्सरला बारीक करून घेते, तोपर्यंत आलू आपले थंड होतात इथे. खूप फास्ट रेसिपी आहे बघा. आलू पण झाले उकळून. तर नवीन आलू आहेत, आता माहीत नाही कसे झालेत. तर तर मीठ टाकले मी, त्याच्यामुळे बघा किती छान उकळले, मऊ उकळतात एकदम मिठामुळे.
तर आलू पण थंड होतात आणि हे जे पाणी उरते हे पाणी बेसिंगमध्ये टाकून द्यायचं. म्हणजे आपण जे बेसिंगमध्ये जे ब्लॉकेज वगैरे झालेले असतात तेलकटपणामुळं ते निघून जातात. तर बघा आता आलू इथे थंड होतात तोपर्यंत मी मसाला काढून घेते. इथे टाकते मी मोहरी, जिरा. तर भाजी मसाल्यामध्ये पण टाकले मी जिरं. तर आता इथे थोडंसं टाकून घेते. आणि माझी रेसिपी खूप सोपी आहे, नक्की बघा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इथे टाकते मी तिखट, लाल मिर्च दीड चम्मच, हळद अर्धी चम्मच. छान तेलामध्ये होऊ द्यायचं आता. बघा छान तेलामध्ये होते आता. आणि लगेच अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं सोबत आणि नंतर टाकायचं टोमॅटो. तर आजची रेसिपी माझी वेगळी आहे, तर नक्की मन लावून बघा. रोज जशी करते तसं नाही, तर आज माझी वेगळी रेसिपी आहे. तर मी टाकून घेतलं तेलामध्ये पहिले जिरं, मोहरी, म हळद आणि मीठ, सॉरी हळद, तिखट, मीठ टाकून घेतलं. नंतर टोमॅटो टाकून घेतला. तर बघा आता छान टोमॅटो पण होत आहे. आणि आता इथे टाकत आहे मी वाटण. आपण जे वाटण वाटून घेतलं ते वाटून टाकते इथं. छान मिक्स करून घ्यायचं आणि जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत काहीच करायचं नाही. तेल सुटू द्यायचं छान, तेव्हा मग आपल्या भाजीला तरी पण येते. तोपर्यंत घेते मी काढून इथे आलू. तर मी मीठ टाकलं होतं शिजवता वेळेस, तर बघा किती छान झालेत आपले आलू. हे बघा किती सुंदर झालेत, एकदम सॉफ्ट झालेत आणि छिलके सुद्धा पटकन निघतात.
तर मी रेसिपी बनवता वेळेस काही तुम्हाला टिप्ससुद्धा सांगत असते, तर नक्की लक्षात ठेवत जा मैत्रिणींनो आणि माझ्यासारखं बघ करून बघत जा रेसिपीज. आवडल्या तर नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एकदम साध्या सोप्या असतात माझ्या रेसिपीज. जेव्हा आपला मसाला भाजतो तेव्हा असं कडेने तेल सुटते मसाल्याला, तेव्हा समजायचं की आपला मसाला भाजलेला आहे. तर आपण लग्नामध्ये वगैरे खातो ना, तशीच सेम तशीच भाजी बनवत आहे मी इथे आलूची. तरी मी इथे तीन तीन आलूची भाजी बनवणार आहे, कारण मोठे मोठे आलू होते बघा, मोठे मोठे आलू आहे, तर तीन आलूची भाजी बनवणार आहे मी. तर आता हे छान कापून घ्यायचे सुरीने आणि मोठे मोठेच पीस ठेवायचे, एकदम छोटे नाही करायचे, छोटे केले तर गाळ होतात. बघा आता मी इथे टाकून घेते आलू. छान मसाल्यामध्ये फिरून घ्यायचे. तर बघा आता छान मसाल्यामध्ये मिक्स झालेले आहे आलू आपले. तर आता मी इथे टाकून घेते पाणी. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढंच पाणी टाकायचं. तर एकदम घट्ट पण नको भाजी, थोडीशी मिडियमच पाहिजे, कारण भात बनवलाय मी.
मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर नवनवीन रोज मी व्हिडिओ टाकत आहेत रेसिपीचे, तर नक्की बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर थोडंसं टाकते मी रस्सा, कारण एकदम घट्ट पण नाही छान लागत. बघा किती छान उकळी आलेली आहे. तर आता मी टाकते याच्यावर सब्बा टाकून घेते. आणि थोडंसं पाच मिनिट फक्त झाकण ठेवून देते मी बघा. तर आता बघा इथे तयार झालेली आहे आलूची भाजी. बघा किती छान झालेली आहे आणि तरी पण किती छान आलेली आहे बघा. जसं आपण लग्नामध्ये वगैरे जातो किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये जातो तर तिथे जशी भाजी बनते तशीच सेम बघा. बघा किती छान झालेली आहे. तर या पटकन सर्वांनी आणि जेवण करून जा. व्हिडिओ आवडला तर खूप खूप धन्यवाद.